नमस्कार. आज केंद्र सरकारनं खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे आपल्या खरीप पिकांचे हमीभाव जाहीर केले. अ, अपेक्षेप्रमाणे अ, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना जी काही अपेक्षा होती त्यापेक्षा हमीभावामध्ये काहीशी कमीच वाढ झालेली आहे. अ, तरी देखील महत्त्वाचं म्हणायचं झालं की आपलं कापूस, सोयाबीन, तूर तसंच मका या पिकांमध्ये अ, जवळपास पाच ते सात टक्क्यांच्या दरम्यान अ, वाढ झा-, झालेली दिसून येते. आपलं महत्त्वाचं पीक अ, सोयाबीन आहे. अ, सोयाबीनमध्ये देखील सरकारनं अ, जवळपास अ, एक साडेपाच ते अ, पाच ते सात टक्क्यांच्या दरम्यान वाढ केली. कापसामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. अ, केंद्र सरकारनं नेहमीप्रमाणे दावा केला की आम्ही अ, उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा देऊन अ, शेतकऱ्यांसाठी हमीभाव जाहीर केला आहे. सगळ्या पिकांच्या बाबतीमध्ये अ, सरकारनं हाच दावा केला आहे. त्यातल्या त्यात विशेषतः अ, बाजरीसाठी सर्वाधिक अ, उत्पादन खर्चावर त्रेसष्ट टक्के नफा दिल्याचा दावा केला आहे. तर आपण बघून आता बघूयात की नेमकं केंद्र सरकारनं आपल्या महत्त्वाच्या पिकांच्या हमीभावामध्ये नेमकी किती वाढ केली आहे. सुरुवात करूयात आपलं सोयाबीन पासून, कारण सोयाबीन आता आपलं महत्त्वाचं पीक बनलंय. सोयाबीनचा हमीभाव अ, केंद्र सरकारनं आता अ, गेल्या वर्षीपेक्षा वाढवून जवळपास अ, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केलाय. सोयाबीनच्या हमीभावामध्ये सरकारनं यंदा चारशे छत्तीस रुपयांची वाढ केली. आता आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी सोयाबीनचा म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये की आता सध्या आपल्या हातात जे सोयाबीन आहे किंवा आपण जे सोयाबीन विकलंय त्या सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव होता. तसंच केंद्र सरकारनं कापसाच्या हमीभावात देखील वाढ केली आहे. कापसाचा हमीभाव अ, पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढवला. मध्ये मध्यम लांब धाग्याचा कापूस आणि लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव म्हणजे दोन्ही प्रकारच्या कापसाचा हमीभाव पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढवला. आता आपल्या राज्यामध्ये जास्तीत जास्त जो कापूस उत्पादन घेतलं जातं तो लांब धाग्याचा असतो. मध्यम धाग्याच्या कापसाचं उत्पादन हे कमी प्रमाणात होत असतं. आता वाढलेल्या हमीभावानुसार जो काही कापसाचा हमीभाव आहे तो लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये झाला. म्हणजे चोवीस पंचवीसच्या हंगामामध्ये हा हमीभाव सात हजार पाचशे एकवीस रुपये होता, त्यामध्ये पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ केली आहे. तसंच मध्यम लांब धाग्याचा कापूस मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामामध्ये सात हजार एकशे एकवीस रुपये होता, तो आता सात हजार सातशे दहा रुपये झाला. त्याच्यामध्ये देखील पाचशे एकोणनव्वद एकोणनव्वद रुपयांची वाढ केली आहे. आता कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांसाठी सरकारनं दावा केला की आम्ही उत्पादन खर्चावरती पन्नास टक्के नफा दिलाय आणि हा नफा गृहीत धरून शेतकऱ्यांना हा हमीभाव जाहीर केलाय. सरकारनं दावा केलाय की कापसाचा उत्पादन खर्च, मग तो मध्यम लांब धाग्याचा असो किंवा लांब धाग्याचा असो, त्याचा उत्पादन खर्च क्विंटल मागं पाच पाच हजार एकशे चाळीस रुपये येतो आणि त्यावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये, लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव सरकारनं जाहीर केला आहे. म्हणजेच उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून सरकारनं हा हमीभाव जाहीर केला असा दावा सरकारनं केला. म्हणजे जर तुम्हाला आता आपण जो कापूस लावतो त्या कापसाला पुढच्या हंगामात जर आठ हजार एकशे दहा रुपये भाव मिळाला तर उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा मिळाला असं आपण गृहीत धरायचं असं सरकारला म्हणायचं आहे. सोयाबीनचं देखील तसंच आहे. सरकारचं म्हणणं आहे की सोयाबीनचा उत्पादन खर्च तीन हजार पाचशे बावन्न रुपये आणि त्याच्यावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव सरकारनं जाहीर केला आहे. आता उत्पादन खर्च सरकारनं म्हणजे आपण जे काही सी टू सूत्र गृहीत धरतो त्यानुसार गृहीत न धरता A two plus F L या सूत्रानुसार सरकारनं हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे उत्पादन खर्च काढला आणि त्याच्यावर हमीभाव जाहीर केलेला आहे. आता आपलं आणखीन महत्वाचं पीक आहे खरीपातलं ते म्हणजे तूर. आता जर आपण तुरीचा हमीभाव पाहिला तर तुरीच्या हमीभावामध्ये सरकारनं आता चालू हंगामासाठी जवळपास साडेचारशे रुपयांची वाढ केली आहे. आपल्याला माहिती आहे की आता जो काही तूर आपल्या हातामध्ये आलेली आहे म्हणजे खरीप दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपण जी तूर लावली होती त्यात तुरीचा हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये होता. त्यामध्ये साडेचारशे रुपयांची वाढ केली आणि आता हा हमीभाव आठ हजारांवर पोहोचलेला आहे. म्हणजे आता आपल्या खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस मधली जी तूर हाती येईल ती तूर आपण सरकारला आठ हजार रुपयांना विकू शकतो. तसंच आपलं महत्वाचं आणखीन एक पीक आहे ते म्हणजे मका आहे. मक्याच्या हमीभावात देखील सरकारनं एकशे पंच्याहत्तर रुपयांची वाढ केली आहे. चालू हंगामात म्हणजे आता सध्या जो काही मका शेतकऱ्यांच्या हाती आलेला आहे किंवा शेतकऱ्यांनी विकलेला आहे त्या मक्याचा हमीभाव आता पा-, दोन हजार दोनशे पंचवीस रुपये, त्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपयांची वाढ केली आणि दोन हजार चारशे रुपये हमीभाव सरकारनं नवीन हंगामासाठी जाहीर केला आहे. आता मक्याचा उत्पादन खर्च देखील सरकारच्या मते एक हजार पाचशे आठ रुपये, त्यावर सरकारनं एकोणसाठ एकोणसाठ टक्के नफा गृहीत धरून शेतकऱ्यांना चोवीसशे रुपये हमीभाव जाहीर केला. त्यानंतर आपलं आणखीन एक महत्त्वाचं पीक कडधान्यामधलं असतं ते म्हणजे मूग आहे. गेल्या वर्षी सरकारनं मुगाच्या हमीभावात मोठी वाढ केली होती आणि यंदा केवळ शहाऐंशी रुपयांची वाढ मुगाच्या हमीभावात केलेली आहे. मुगाचा हमीभाव शहाऐंशी रुपयांनी वाढवून आता सात आठ हजार सातशे अडुसष्ट रुपयांवर पोहोचलेला आहे. सरकारनं पुन्हा तेच सांगितलं की आम्ही मुगाला देखील उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरला आणि सात आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये हमीभाव जाहीर केला आहे. उडदाचा देखील तसंच आहे. उडदाला सरकारनं यंदा चारशे रुपयांची वाढ दिली आहे. गेल्या वर्षी जवळपास तीनशे रुपयांची वाढ दिली होती, यंदा चारशे रुपयांची वाढ दिली आहे. मुगाचा हमीभाव आता सात हजार आठशे रुपयांवर पोहोचला. गेल्या हंगामात हा भाव सात हजार चारशे रुपये होता. सरकारनं सांगितलं की आम्ही जो काही हमीभाव आता जाहीर केला म्हणजे सात हजार आठशे रुपये हा उत्पादन खर्चावर त्रेपन्न टक्के नफा गृहीत धरून जाहीर केलेला आहे, असा दावा सरकारनं केला आहे. त्यानंतर आपलं आणखीन एक महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे ज्वारी. बहुतांश भागांमध्ये शेतकरी ज्वारी घेत असतात. आता ज्वारीला ज्वारीच्या हमीभावात देखील सरकारनं तीनशे अठ्ठावीस रुपयांची वाढ केली आहे. यामध्ये हायब्रिड जी ज्वारी आहे त्या ज्वारीचा हमीभाव आता तीन हजार सहाशे एकोणनव्याण्णव रुपये म्हणजे तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये, थोडक्यात तीन हजार सातशे रुपये हमीभाव असं गृहीत धरायला हरकत नाही. हायब्रिड ज्वारीसाठी सरकारनं तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये आणि मालदांडे ज्वारीसाठी तीन हजार सातशे एकोणपन्नास रुपये हमीभाव जाहीर केला आहे. या दोन्ही ज्वारीचा उत्पादन खर्च सरकारच्या मते दोन हजार चारशे सहासष्ट रुपये आणि सरकारनं त्यावर पन्नास टक्के नफा देऊन हा हमीभाव जाहीर केला आहे. तसंच भाताचं बघूयात. भाताला देखील सरकारनं केवळ एकोणसत्तर रुपयांची वाढ दिली आहे आणि दोन्ही प्रकारच्या म्हणजे एकतर सामान्य भात आणि ए ग्रेडचा भात या दोन्ही भात म्हणजे धान या धानाच्या हमीभावात एकोणसत्तर रुपयांची वाढ केली आहे. आणि सरकारचं असं म्हणणं आहे की सरकारनं उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून हा हमीभाव दिलेला आहे. मग हा हमीभाव किती आहे? सामान्य प्रतीचं जे आपलं धान आहे त्या धानासाठी दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये हमीभाव असणार आहे आणि ए ग्रेडच्या धानासाठी दोन हजार तीनशे एकोणनव्वद रुपये सरकारनं हमीभाव जाहीर केला आहे. आता बाजरीचं जे उत्पा बाजरीचं जे आपलं महत्वाचं पीक आहे तर बाजरीच्या हमीभावात देखील दीडशे रुपयांची वाढ केली आहे आणि दीडशे रुपयांच्या वाढीसह सरकारनं दावा केला की सरकारनं उत्पादन खर्चावर जो बाजरीसाठी त्रेसष्ट टक्के नफा दिलाय. आता सरकारनं दीड दीडशे रुपयाची वाढ देत बाजरीला नव्या हंगामासाठी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा हमीभाव जाहीर केलाय. म्हणजे दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जो हमीभाव जाहीर केला तो त्रेसष्ट टक्के नफ्यासह म्हणजे उत्पादन खर्चावर त्रेसष्ट टक्के नफा दिलाय आणि हा हमीभाव जाहीर केला असा दावा देखील सरकारनं केलाय. त्यानंतर रागीच्या हमीभावात देखील पाचशे शहाण्णव रुपयांची वाढ केली आहे. रागीचा हमीभाव आता चार हजार आठशे शहाऐंशी रुपये असणार आहे. त्यासोबतच जे काही आपली इतर पिकं आहेत भुईमुग, भुईमुगाचा उत्पादन खर्च देखील चारशे ऐंशी रुपयांनी वाढवला आहे आणि भुईमुगाचा हमीभाव आता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये असणार आहे. गेल्या हंगामात हा हमीभाव सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये होता. सरकारनं परत दावा केला की हमी भुईमुगासाठी देखील उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून हा हमीभाव जाहीर केलेला आहे. भुईमुगाचा उत्पादन खर्च चार हजार आठशे बेचाळीस रुपये असा दावा सरकारनं केला आहे. सूर्यफुलाचा उत्पादन खर्च देखील पाच हजार एकशे सत्तेचाळीस रुपये गृहीत धरला, त्यावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून सरकारनं हमीभाव जाहीर केला असं सरकारचं म्हणणं आहे. सूर्यफुलाच्या हमीभावामध्ये चारशे एक्केचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे. गेल्या हंगामात सात हजार दोनशे ऐंशी रुपये सूर्यफुलाचा हमीभाव होता, तो वाढवून सात हजार सातशे एकवीस रुपये करण्यात आला आहे. त्यासोबतच तिळाचा हमीभाव देखील पाचशे एकोणऐंशी रुपयांनी वाढवण्यात आला आहे. गेल्या वर्षी सूर्यफुलाचा गेल्या वर्षी तिळाचा हमीभाव हा नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये होता, त्यात पाचशे एकोणऐंशी रुपयांची वाढ केली आणि आता तिळाचा हमीभाव नऊ हजार आठशे शेहेचाळीस रुपयांपर्यंत वाढवण्यात आला आहे. तसंच कारळ जे आपलं महत्त्वाचं पीक आहे, कारळ्याचा उत्पादन खर्च उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा दिला असा दावा देखील सरकारनं केला आहे. कारळ्याच्या हमीभावामध्ये सर्वाधिक आठशे वीस रुपयांची वाढ केली आहे आणि कारळ्याचा हमीभाव आता नऊ हजार पाचशे सदतीस रुपयांवर पोहोचलाय. गेल्या हंगामात आठ हजार सातशे सतरा रुपये एवढा हमीभाव सरकारनं जाहीर केला होता. आता सरकार आपण सगळ्या महत्त्वाची आपली पिकं बघितली, या सगळ्या पिकांच्या हमीभावामध्ये खरीपाच्या पिकांच्या हमीभावामध्ये सरकारनं वाढ केलेली आहे. सरकारचा दावा आहे की आम्ही उत्पादन खर्चावर पन्नास कमीत कमी पन्नास टक्के नफा गृहीत धरून हा हमीभाव जाहीर केलेला आहे आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जर आपण गृहीत धरला आणि जर समजा बाजारामध्ये हमीभाव मिळाला तर याचा अर्थ असा की शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा मिळाला असं सरकारला यातून दर्शवायचं आहे. त्यासाठी सरकार सांगतंय की उत्पादन खर्च एवढा आहे, त्यावर आम्ही पन्नास टक्के नफा गृहीत धरला आणि हा हमीभाव जाहीर केलेला आहे. आता आपण बघितलं की सरकारनं जो काही हमीभाव जाहीर केलेला आहे त्या हमीभावामध्ये सर्वाधिक हमीभाव हा कारळ्याचा आहे की कारळ्याचं उत्पादन खूपच कमी होतं, त्याच्यामध्ये आठशे वीस रुपयांची वाढ केली आहे. त्यानंतर रागीमध्ये देखील वाढ केली आहे. रागीचं देखील उत्पादन खूपच कमी होतं, म्हणजे रागीच्या हमीभावात कारळ्यानंतर पाचशे शहाण्णव रुपयांची वाढ केली आहे आणि कारळ्याचं उत्पादन आणि रागीचं उत्पादन राज्यात खूपच कमी प्रमाणात होतं आणि या दोन पिकांच्याच हमीभावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ केली. जर खरंच शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर सरकारनं कारळ आणि रागीच्या हमीभावात जशी वाढ केली तशी वाढ आपल्या कापूस आणि सोयाबीनच्या हमीभावात करायला हवी होती. आणि जसं चालू हंगामामध्ये सरकारनं कापसाची मोठ्या प्रमाणात खरेदी केली, सोयाबीनची केली, तशी पुढच्या हंगामात देखील करणं करण्याचं आश्वासन सरकारनं देणं गरजेचं होतं. आता सगळ्यात कमी हमीभाव हा एकतर धानाच्या हमीभावात केलेला आहे, वाढ हमीभावात के म्हणजे सर्वात कमी वाढ ही धानाच्या हमीभावात केली एकोणसत्तर रुपये. त्यानंतर मक्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपये करण्यात आली. मुगाच्या हमीभावात केवळ शहाऐंशी रुपयांची वाढ केली आहे आणि त्यासोबतच इतर जे काही आपले महत्त्वाची पिकं आहेत त्या पिकांमध्ये देखील त्याच प्रमाणात कमी अधिक प्रमाणात जवळपास बाजरामध्ये दीडशे रुपयांची वाढ केलेली आहे फक्त. त्याच्यानंतर जे काही आपली ज्वारी आहे त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठावीस रुपयांची वाढ केलेली आहे. आपले जे काही महत्त्वाची दोन पिकं आहेत, सोयाबीनमध्ये चारशे छत्तीस रुपयांची वाढ केली आहे, त्याच्यानंतर कापसामध्ये पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ केली आहे. आता शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की वाढता उत्पादन खर्च, पिकांचं होत असलेलं नुकसान यामुळं हमीभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र ती अपेक्षा फोल ठर फोल ठरते. सरकारनं नेहमीप्रमाणेच जे काही उत्पादन खर्चावर आधारित एक आकडा काढला तो पण अपूर्णच उत्पादन खर्चाचा आकडा पकडला, कारण A two plus F L या सूत्रावर आधारित सरकारनं उत्पादन खर्च गृहीत धरला, सी टू नुसार धरलेला नाहीये. सी टू नुसार धरला असता तर आज जो हमीभाव जाहीर केला तो ॲक्च्युअल उत्पादन खर्चापेक्षा कमीच असला असता. थोडक्यात काय तर सरकारनं हमीभाव जाहीर केलं परंतु उत्पादन खर्च काढताना पुन्हा एकदा चालाखी केली आणि हा उत्पादन खर्चावर सरकारनं स्वतःची पाठ थोपटून घेतली की उत्पादन खर्चावर आम्ही पन्नास टक्के नफा गृहीत धरून शेतकऱ्यांना हा हमीभाव जाहीर केलेला आहे. आता एकंदरीतच शेत सरकारनं जे काही हमीभाव जाहीर केले म्हणजे आपलं खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपल्या पिकांचे हमीभाव काय असतील ही याची माहिती होती. आता या माहितीसोबतच हे सुद्धा महत्वाचं आहे की सरकारनं हमीभाव तर जाहीर केला, परंतु जर शेतीमालाचे भाव पडले तर सरकार खरेदी करणार का? आता आपण बघितलं की चालू हंगामात देखील की म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस आणि रब्बी हंगामातील पिकांचे भाव खूपच कमी होते, परंतु सरकारनं खरेदीचं खरेदी जाहीर केली, खरेदी सुरू केली, परंतु खरेदी कमीच होईल अशी तयारी देखील सरकारनं करून ठेवली होती.
सरकार काय करतं, एकतर नोंदणी, त्यानंतर प्रत्यक्ष खरेदी खूप उशिरा चालू करतं. सुरुवातीला खरेदी केंद्र खूप कमी असतात, नोंदणीमध्ये अडचणी असतात, त्यानंतर बारदाना, त्यानंतर साठवणुकीची व्यवस्था, या सगळ्यांची टंचाई भासायला लागते आणि खरेदी आपसुकच कमी होत असते. म्हणजे सरकार दरवर्षी हमीभाव जाहीर करतं, परंतु तो हमीभाव शेतकऱ्यांना मिळतो की नाही याची काळजी मात्र सरकार घेत नाही. बहुतांशी मालाला हमीभावापेक्षा कमी दर मिळत असतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा जो काही ताजा अहवाल प्रसिद्ध झाला, ते ताजं बुलेटिन प्रसिद्ध झालं, त्यामध्ये दोन रिसर्च पेपर आहेत. त्या दोन रिसर्च पेपरमधून असं पुढं आलं की शेतकऱ्यांना बहुतांशी मालाला या चालू वर्षी हमीभावापेक्षा कमी भाव मिळतोय. केवळ गव्हाचा भाव हमीभावापेक्षा जास्त होता. बाकी तेल बी असेल, कडधान्य असेल किंवा आपलं अन्नधान्य पिकं असतील किंवा आपले भाजीपाला पिकं असतील, या सगळ्या पिकांचे भाव हे हमीभावापेक्षा कमी होते. भाजीपाल्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि बटाटा यांचे भाव देखील कमीच होते, तुलनात्मक कमी होते. बाकी ज्या पिकांना हमीभाव जाहीर होतो त्यांचे भाव हमीभावापेक्षा कमी होते. थोडक्यात काय, तर सरकार दरवर्षी हमीभाव जाहीर करतं, परंतु हा हमीभाव शेतकऱ्यांना खरंच मिळतो का, अशी कुठलीही यंत्रणा सरकारनं उभी केलेली नाहीये. केवळ नावापुरते हमीभाव जाहीर केले जातात आणि फक्त सरकारची खरेदी जेवढी सरकार करेल तेवढीच हमीभावानं होते. बाकी खुल्या बाजारामध्ये हमीभावाचा आणि बाजारभावाचा कुठेही संबंध नाही असंच आपल्याला दिसून येत आहे. आता एकंदरीत सरकारनं जे हमीभाव जाहीर केले त्याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारनं जे काही हमीभाव जाहीर केले ते पुरेसे आहेत का? आणि सरकार केवळ हमीभाव जाहीर करतं, प्रत्यक्ष हमीभाव शेतकऱ्यांना मिळावा यासाठी सरकार काही करत नाही, तर सरकारनं काय करणं अपेक्षित आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.